मस्त अशी उपवासाची चटणी दही आणि खोबऱ्याची आणि डोसा. आणि फक्त डोसाच नाही बरं का, उपवासाचे अनेक पदार्थ याच्यासोबत खाल्ले जाऊ शकतात. नमस्कार यूट्यूबकर, आपल्या किचन अँड मोरमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. उपवासाला सारखी तीच तीच साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप जणांना कंटाळा येतो, तर आपण अशा प्रकारे मस्त अशी चटपटीत चटणी करू शकतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये. चला तर पाहूया साहित्य काय लागणार आहे. एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. जिरे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे जिरे खात असतील तर तुम्ही जिरे घेऊ शकता. चवीपुरती थोडी साखर घेतलेली आहे आणि तीन चमचे आपल्याला दही लागणार आहे, सोबत चवीपुरते मीठ. जर तुमच्याकडे कोथिंबीर चालत असेल उपवासाला तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेलं सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. मिरच्या पण टाकायच्या आहेत. तुम्हाला जर ही चटणी एकदम झणझणीत अशी तिखट करायची असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत. चार मिरच्यांचं प्रमाण एक-, एकदम बरोबर आहे, यामुळे चटणी छान तिखट होते. आणि दही घ्यायचं आहे, तीन साडेतीन चमचे दही घेतले तरीसुद्धा चालते. आणि चवीपुरते मीठ टाकायचे आहे याच्यामध्ये. काही भागामध्ये उपवासाला कोथिंबीर चालते तर काही भागामध्ये उपवासाला कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण अशा पद्धतीने जर का तुम्ही चटणी केली तर ती खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम ह्याची मस्त पेस्ट करून घ्यायची. तुम्ही ते पाहू शकता किती मस्त आणि सुंदर पेस्ट तयार झालेली आहे आणि चवीला पण एकदम भारी. ही तयार केलेली चटणी आपण उपवासाचे डोसे, आप्पे यांच्यासोबत नक्कीच खाऊ शकतो. खूप छान आणि टेस्टी लागते. अगदीच बोटावर मोजण्याइतकं साहित्य आणि अगदी मिनिटामध्ये चटणी तयार होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.